लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. satara जिल्ह्यातील विविध ठिकठिकाणी मतदान सुरळीत होत असल्याचे चित्र दिसत आहे. पाहुयात याचाच हा वृत्तांत.
वाई तालुक्यातील राजकीयदृष्ट्या जागरूक असलेल्या गावामध्ये राष्ट्रवादी व काँग्रेस या गटांचेच पूर्वीपासून अस्तित्व आहे. येथे होणारे मतदान हे तालुक्याच्या राजकीयदृष्ट्या निर्णायक पटलावर महत्त्वाचे मानले जाते. उदयनराजे भोसले, नरेंद्र पाटील यांच्यासाठी येथील दोन्ही गट अथक परिश्रम घेऊन आपला उमेदवार कसा निवडून येईल यासाठी दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये मतदार हा मतदान केंद्रापर्यंत कसा पोहोचेल याची स्पर्धा सुरू आहे. दोन्ही उमेदवार जरी वेगवेगळ्या पक्षाचे असले तरीही खेळीमेळीच्या वातावरणात येथील मतदान सुरू आहे.
नमस्कार, V M news मराठीमध्ये सरशी आपलं स्वागत आहे. तुम्ही काय म्हणून मतदान केलं आहे?
या देशाच्या पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना यांचे भक्कम हात मजबूत करण्यासाठी या मतदारसंघाचे
उमेदवार.
भावी खासदार आदरणीय नरेंद्रजी पाटील यांना आम्ही या ठिकाणी धनुष्यबाणावर मतदान केलेलं आहे. आणि आज आपण बघतो की या देशाला जर खंबीर नेतृत्व पाहिजे असेल तर नरेंद्र मोदींना पर्यायच नाही, त्यामुळे आम्ही धनुष्यबाणाला मतदान केलेलं आहे.
तुम्ही काय सांगू शकता?
आम्ही देश बळकटीसाठी भाजप शिवसेनेला
मी सर्वांनी मिळून धनुष्यबाणाला मतदान केलेलं आहे.
तुम्ही कुठल्या विचाराने मतदान केलेले आहे?
आपला देश सक्षम व्हावा आणि जगात एक नंबरचा देश व्हावा हे सर्व काही करू शकते ते फक्त आदरणीय नरेंद्रजी मोदीच करू शकतात. त्यामुळं आगामी काळामध्ये या देशामध्ये जर न नरेंद्र मोदी जर आले तरच हा देश बळकट होईल. आपण बघतो की गेल्या त्या चार वर्षामध्ये सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा आपल्या देशाची मा मान या जगामध्ये उंचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय नरेंद्र मोदी यांनीच केलेलं आहे. सर्वसामान्य माणसाचा केंद्रबिंदू धरून ज्या काही योजना केलेल्या आहेत ते लोकांच्या अंगवळणी पडलेल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनतासुद्धा आर्यन नरेंद्र मोदी यांच्याच मागे खंबीर पाठीशी उभी राहणार आहे आणि राहिलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी नरेंद्र पाटील यांचा विजय हा नक्कीच होणार आहे.
ओके, धन्यवाद.
पंतप्रधान महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस आणि satara जिल्ह्यासाठी खासदार म्हणून नरेंद्र पाटलांची निवड करण्यासाठी आम्ही धडपड रात्रंदिवस केलेली आहे, तरी आम्हाला यश शंभर टक्के मिळणार आहे.
तुम्ही काय सांगू शकता का तुम्हाला? ओके. नमस्कार, मी Sameer Mengale, V M news मराठीमध्ये सरशी आपलं स्वागत आहे. satara लोकसभा निवडणुकीचा आजचा हा तेवीस एप्रिल दिवस आहे आणि satara लोक जिल्ह्यामध्ये अत्यंत चुरशीच्या लढती या निमित्ताने पाहायला मिळतात. खरं तर लढत शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये आहे. मी बूथ क्रमांक दोनशे पासष्ट या ठिकाणी आहे, तर आता आपण पाहू शकता ही सकाळची सुरुवात आहे आणि सकाळचे नऊ साडेनऊ वाजले आहेत. या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान करण्यास सुरुवात झाली आहे. लोक येत आहेत, मतदान करीत आहेत व आपला हक्क बजावत आहेत. तसा वाई तालुका राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि एकंदरीत शिवसेना आपलं नशीब आजमावत आहे. मी Sameer Mengale, V M News Marathi, Satara.
महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून संबोधल्या जाणाऱ्या mahabaleshwar येथे satara लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सकाळपासूनच मतदारांनी मतदान करण्यासाठी रांगा लावल्या होत्या. या प्रक्रियेमध्ये महिलांसह ज्येष्ठ नागरिक, अपंग व्यक्ती हे उत्साहाने मतदान करत असताना दिसून आले. तसेच पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला होता.
नमस्कार, मी पूजा भोसले. आपण पाहत आहात V M Marathi news channel. आता आपण mahabaleshwarच्या इलेक्शन बूथवर आहोत. तुम्ही बघू शकता की इथे लोक किती उत्साहाने मतदान करायला आलेले आहेत. मतदान केंद्राजवळ आहोत. आपल्यासोबत अ, दीपाली खारे आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. तुम्हाला कसं वाटलं आता मतदान करून? चांगलं वाटलं. तुमचं काय काय उद्देश आहे की आज तुम्ही जे मतदान केलंय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
mahabaleshwarात सोयी सुविधा उपलब्ध करून द्यायला.
आता हे त्यांचं एक महिन्याचं बाळ घेऊन आलेले आहेत इथे. महाबळेश्वरचे काय स्थानिक आहेत, आपण त्यांचे विचार घेऊयात. अ, तुमचं नाव?
मी संदीप सावंत, महाबळेश्वर.
अ, तुम्ही आता मतदान केलं तर त्याच्या मागचा तुमचा काय उद्देश आहे?
आज दोन हजार एकोणीस लोकसभा साताराच्या लोकसभेसाठी आम्ही मतदान केलं. मतदान हे पवित्र कर्तव्य आहे, लोकशाहीतलं जागरूकपणाचं लक्षण आहे. आज मी तर सगळ्या सर्व mahabaleshwarातील नागरिकांना माझ्या वतीने आणि आमच्या ह्याच्या वतीने आवाहन करतो की सर्व सर्व लोकांनी जागरूकपणे जागरूकपणे मतदान करावं आणि त्यातूनच आपल्याला चांगले निर्णय मिळू शकतात.
आता तुम्ही मतदान केलं, तुम्हाला कसं वाटतंय?
नमस्कार, मी विशाल तोष्णीवाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ता. पक्ष कुठलाही असो, पण मतदान हे प्रत्येकाने केलंच पाहिजे, कारण मतदानामुळं आपल्या भारताची लोकशाही टिकून राहू शकते आणि देश चांगल्या पद्धतीने घडू शकतो. आणि त्यासाठी प्रत्येक व्यक्तींनी, प्रत्येक नागरिकांनी मतदान हे केलंच पाहिजे आणि हे पवित्र कर्तव्य बजावलंच पाहिजे, ही माझ्या वतीने सगळ्यांनाही विनंती करतो.
बापूजी.
अ, तुमचं काय उद्देश आहे मतदान करण्यापाठीमागचा?
मी गोपाळ वागदरे, शिवसेना satara जिल्हा संस्थापक जिल्हा प्रमुख. बोला, काय म्हणताय?
तुमचं मतदान करण्यामागचा उद्देश काय? काय आपला विकास व्हावा?
मतदान हे केलंच पाहिजे, हे आपला हक्क आहे. मतदान झालंच पाहिजे, ते सर्वांनी करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
मतदान हा आपला अधिकार आहे. मतदान केलं.
आता मतदान केलं आहे.
मी
चौंडेश्वरी नगर गोवारे karad दक्षिण लोकसभा मतदारसंघ क्रमांक नव्याण्णव येथे सकाळी सात वाजल्यापासून दुपारी बारापर्यंत जवळजवळ सव्वीस टक्के मतदान झाले असून लोकांचा मतदानाचा सकाळचा कल उत्तम आहे.
Karad दक्षिण येथील आपण चौंडेश्वरी नगर गोवारी इथं आपण आता उभा आहोत. माझ्यासमोर काही ग्रामस्थ आहेत ज्यांनी आत्ताच मतदान केलेलं आहे, काही जागरूक मतदार आहेत, आपण त्यांना विचारू. बोला साहेब, म्हणजे आता तुम्ही मतदान करून आलेला आहात, काय अपेक्षा आहे तुम्हाला नवीन येणाऱ्या खासदाराकडून?
हो. काय नाही, त्यांनी भागाचा विकास करावा, देशाचा विकास करावा, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावं, हीच आमची मनोमन भावना आहे.
अहो, तुम्ही म्हणताय विकास विकास, नेमका कसला विकास केला पाहिजे त्यांचा?
विकास म्हणजे काय, आता जे क- खराब रस्ते आहेत ते दुरुस्त व्हावेत, खराब पाणी येत आहे ते शुद्ध व्हावं, हाच विकास, दुसरा काय विकास.
आपण एका खासदाराला साहेब आपण निवडून देतोय म्हटल्यानंतर त्याच्याकडून तुम्ही मोठ्या अपेक्षा केल्या पाहिजे नक्कीच.
अगदी बरोबर आहे.
हां, मग तुम्हाला असं वाटलं पाहिजे की बाबा आपल्याकडे काही इंडस्ट्रीज आल्या पाहिजे, काही I T hub आले पाहिजे, असं वाटत नाही का तुम्हाला?
वाटतं की अशा सोयी व्हाव्यात असं भरपूर वाटतं, पण आतापर्यंत तसं काय झालं नाही, पण व्हावं असं वाटतंय म्हणून तर आता मतदान करतोय.
नाही, आपण यशवंतरावांच्या भूमीमध्ये जगतो आहोत, आज तुम्हालाही माहिती आहे. मग यशवंतरावांनी खूप काही करून ठेवले, मग त्या मातीमध्ये जर काही नवीन इंडस्ट्रीज आल्या, काही नवीन गोष्टी आल्या तर त्या तुम्हाला आवडतील का?
शंभर टक्के नक्कीच आवडतील, कारण आमच्या जी मुलं आता सुशिक्षित असून हां त्यांना दिशा नाही, त्यांची दशा चाललेली आहे, याला काहीतरी पर्याय लाभला पाहिजे, त्यांना काहीतरी नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही आमची मनोमन भावना आहे.
पुण्यामध्ये
बेरोजगारी वाढलेली आहे, त्यांना रोजगार मिळावा अशीच आमची भावना आहे. आणि या निवडणुकीतून निवडून जाणाऱ्यांनी ते काम आमच्यापर्यंत करावं, पोचवावं.
पोचवा
वयाच्या पंचवीसाव्या वर्षापासून मी मतदान करतो. आज हे जवळजवळ माझं दहावं व्होटिंग आहे, म्हणजे लोकसभेचं.
बरोबर,
विधानसभेला तर करतोच आहे, पण नेहमीच्यापेक्षा आज जरा व्यवस्था चांगली वाटली इथली. म्हणजे विशेषतः आजारी माणसं, अपंग आहेत, त्यांच्यासाठीची सगळ्यांची काळजी व्यवस्थित घेतली जाते.
सगळ्यांची काळजी घेतली जाते व्यवस्थित, म्हणजे प्रशासनाचं काम उत्तम आहे,
उत्तम नाही पण चांगलं आहे असं म्हणता येईल.
चांगलं आहे असं म्हणता येईल. थोडं आपण निवडणुकीच्या अनुषंगानं बोलूयात. काय वाटतं तुम्हाला, तुमचं मत विकासाला का?
ते नाही सांगू शकत. नाही सांगू शकत.
ठीक.
पंचेचाळीस satara लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस, दोनशे साठ karad दक्षिणमधला हा भाग पडतो. यामध्ये आपण आता उभा आहे चौंडेश्वरी चौंडेश्वरी नगर गोवारे इथं. तुम्ही बघू शकता इथं आता जे मतदानाची प्रक्रिया सुरू आहे, इथं अठ्ठ्याण्णव नव्याण्णव अशा दोन पद्धतीचं बुलिंग सॉरी पूल बूथ चालू आहे. यामध्ये जर आपण विचार केला तर सकाळपासून आत्तापर्यंत जवळजवळ सव्वीस टक्के मतदान झालेलं आहे. यामध्ये जर आपण खऱ्या अर्थाने विचार केला बूथ क्रमांक अठ्ठ्याण्णवचा तर तुम्हाला पाहायला मिळेल की आठशे आठ पैकी दोनशे अकरा आणि दुसरा आहे तो नऊशे एकाहत्तर पैकी नऊशे सदतीस अशा पद्धतीचं इथं काउंट झालेलं आहे. पाहू शकताय की इथल्या मतदारांचा कल हा जास्तीत जास्त करून शहरी असल्यामुळं इथं तसा तशा अर्थानं पाहायला गेलं तर आपल्याला अतिशय चांगला प्रतिसाद पाहायला मिळतो.
lonand येथील जिल्हा परिषद Marathi शाळा मुलांची शाळा मतदान केंद्र क्रमांक बासष्ट येथील व्ही व्ही पॅट मशीनमध्ये बिघाड झाल्याने मतदार राजाला काही काळ रांगेत उभे राहावे लागले असून वीस मिनिटांनंतरही मशीन नीट न झाल्याने काही मतदार परत येतो म्हणून परत घरी जात होते, तर काही जण वैतागलेले दिसत होते.
वीस मिनिट झालं थांबलेले. मशीन बिघडल्यामुळे किती वेळ थांबायचं? वीस मिनिटं थांबले, आता ते परत माघारी जायला लागलं.